दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
नमस्कार, दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत करत आहे. आज मी आलेलो आहे कोथरूड विधानसभा मतदारसंघामध्ये. आपला जो आता काळ काळ का चालू आहे की मान्यवरांच्या, इच्छुकांच्या मुलाखती सत्र, या सत्रामध्येच आपल्यासोबत आहेत मीनलताई धनवटे, कोथरूड विधानसभा या प्रभागातील त्या प्रमुख आहेत. शिंदे, एकनाथजी शिंदे साहेबांचा जी शिवसेना आहे त्या शिंदे गटाच्या त्या हे आहेत, कोथरूड विधानसभा पाहतात महिला आघाडीचा. तर आपल्याला त्यांच्या प्रभागामध्ये काही समस्या आहेत किंवा त्यांनी आधी काय काम केलेलं आहे, त्यांचं समाजकारण कसं आहे, राजकारण कसं आहे, त्यांनी महिलांविषयी काय काय जनजागृती केली आहे, समाजकारणाविषयी त्यांचा काय अभ्यास आहे, आपल्याला त्यांच्याशी वार्तालाप करायचा आहे. चला तर मग मॅडम, मीनलताई, आपलं आमच्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आम्हाला सांगा की आपलं या आधीचं राजकारण कसं आहे, राजकारणामध्ये आपण शिंदे साहेबांबरोबर कसं जोडले गेलात व आपल्याला कसा त्यांचा अनुभव आला व आपलं समाजकार्य कसं चालू आहे?
नमस्कार, मी मिनल निलेश धनवटे, कोथरूड विधानसभा प्रमुख, शिवसेना. गेली 3 वर्षे मी राजकारणात सक्रिय आहे, पण 2016पासनं मी समाजकारणामध्ये तितकंच काम करत आहे. मग हळूहळू मला असं उमजलं की आपल्याला थोडासा पाठिंबा पाहिजे, म्हणजे समाजकारण करता करता आपल्या पाठीशी एक बळ असेल तर आपल्याला म्हणजे त्या प्रभागामध्ये किंवा त्या विभागामध्ये म्हणजे जिथल्या संबंधित अधिकाऱ्यांशी किंवा संबंधित विभागाशी किंवा संबंधित प्रश्नांबद्दल आपल्याला जर म्हणजे पाठपुरावा करायचा असेल तर थोडीशी सत्ता किंवा थोडंसं बळ आपल्याला गरजेचं आहे. आणि समाजकारणासाठी मी राजकारणात आलेले आहे. तर मी आता आपले आदरणीय एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेत काम करत आहे. खूप चांगला अनुभव मिळतो मला. इथे डॉक्टर नीलमताई गोरे आमच्या उपनेत्या, तिथे आमच्याबरोबर नेहमीच पाठिंबा असतो त्यांचा आम्हाला. आमचे नाना भानगिरे आहेत शहर प्रमुख, त्याचबरोबर धंगेकरजी आहेत जे आपले आपले
माजी आमदार,
हो, माजी आमदार आपले, आणि जे महानगर प्रमुख आहेत इथले. तर या सर्व नेत्यांचा आम्हाला खूप चांगला पाठिंबा असतो. आम्ही जे काही काम करतो, प्रभागात असू दे, विभागात असू दे, मतदारसंघात असू दे, तर हे आपल्या पाठीशी असतात, त्यामुळे आम्हाला एक वेगळ्या प्रकारचं बळ मिळतं, म्हणजे खूप सकारात्मक आम्हाला पाठिंबा मिळतो, म्हणून आम्ही काम करू शकतो. तर इथल्या प्रभाग 10मध्ये मी गेले 3 वर्ष काम करत आहे आणि खूप सकारात्मक प्रतिक्रिया मला लोकांकडनं मिळतात. लोकांपर्यंत मी सतत पोहोचत असते.
2024ची जी लोकसभा झाली तेव्हापासनं जे मी लोकांमध्ये म्हणजे जात आहे, सतत त्यांचे प्रश्न काय आहेत, त्या लोकांबरोबर आमच्या वरिष्ठ नेत्यांच्या ज्या बैठकी व्हायच्या त्याच्यानंतरचा जो पाठपुरावा आहे तर तो पाठपुरावा मी आले आहे. त्याच मग मी सगळ्या साधून ते ठरवून ग्रुप बनवले, तिथल्या त्यांनी त्या ग्रुपमध्ये आमच्यासमोर व्यक्त केल्या. त्यानंतर त्या म्हणजे ज्या रिलेव्हंट अधिकाऱ्यांशी म्हणजे संबंधित अधिकाऱ्यांशी आणि मनपा अधिकाऱ्यांशी आम्ही त्याचा पाठपुरावा निवेदनाद्वारे करतो. तिथले काही नागरिकसुद्धा आमच्याबरोबर सहभागी होतात. आणि त्यानंतर
ताई, आपण पुढचा प्रश्न घेऊया. आम्हाला सांगा, आपण या 1-2 वर्षामध्ये आपण जसं शिवसेनेशी आपण जोडले गेलात, आपलं काय काय योगदान केलं आहे, आपण काय काय कार्य केलेलं आहे प्रभागासाठी?
प्रभाग 10मध्ये मी गेले 11 महिने सतत माझे शिबिरं चालू आहेत. माझी आरोग्य शिबिरं आहेत, काही फिजिओथेरपीचे आपण घेतो. तर सलग 10 दिवसांचं हे शिबिर जे आहे ते आपण सोसायटी टू सोसायटी कवर केलेलं आहे. तिथल्या नागरिकांना याचा खूप चांगला फायदा मिळालेला आहे, कारण अर्ध्या तासाची ही एक थेरपी असते आणि आपण जितके तिथे नागरिक उपस्थित राहतील दिवसभरात 70-80 जेवढे पण, तर तेवढ्या सगळ्यांना आपण ती फिजिओथेरपी सलग तिथे 10 दिवस देत आहोत. तर अशा प्रकारचे माझे ते आरोग्य शिबिर चालूच आहे. त्यानंतर आपण कॅम्प घेतले वेगवेगळे अजून, जसं की आयुष्मान वय वंदना, आयुष्मान भारत त्या आणि ई श्रम. ई श्रम योजना मी तुम्हाला सांगू इच्छिते की ही जी आहे लोकांना अवेअरनेस नाही आहे या तिन्ही कार्डचा उपयोग काय आहे, लोकांपर्यंत याची जाहिरातीकरण कुठेतरी मला असं वाटतं कमी पडत आहे. मनपा अधिकारी जरी म्हणत असले की आमच्या इथे आम्ही क्षेत्रीय कार्यालयामध्ये ते राबवतो, तरी लोकांना माहीत नाही आहे. लोकांपर्यंत हा मेसेज जाणं महत्त्वाचं आहे की अशा योजना आहेत जे तुमच्यासाठीच आहेत आणि त्या सरकारी खात्यामध्ये ते तुम्हाला त्याचा म्हणजे मोफत त्याचा तुम्हाला लाभ घेता येईल. जसं की आता वय 70 पूर्ण वय झालं असेल तर त्यांना 5 लाखाचा विमा मिळतो.
हो.
तुम्ही त्या एक लिस्ट असते, त्या हॉस्पिटलाइज झाला तर तिथे 5 लाखापर्यंतचे तुमचे उपचार मोफत होऊ शकतात 70 वर्ष पूर्ण झालेल्या सिनियर सिटीजनसाठी. तसंच आपलं जो ई श्रम कार्ड आहे ते ई श्रम कार्ड ज्यांच्याकडे असेल तर मी म्हणेन की जे श्रमिक वर्ग आहे, धुणं भांडी करणारे असू देत किंवा भाजीपाल्याचं म्हणजे ज्यांचं हातावरचं पोट आहे थोडक्यात, तर त्यांच्यासाठी ते खूप उपयुक्त आहे, कारण त्यांना अपघाती विमा मिळतो 1.5 लाखाचा. तर हे लोकांना माहीतच नाही आहे. तर आपण अशा प्रकारचे शिबिरं आपण राबवली आणि मी सोसायटी टू सोसायटी चौकात म्हणजे जिथे आपल्याला पब्लिक प्लेस अवेलेबल होईल, मंदिरं असू देत, उद्यानं असू देत, त्याच्या बाहेर आमचे कॅम्प्स चालू असतात. माझा स्टाफ आणि मी स्वतः तिथे हजर राहते. तिथल्या लोकांचे प्रश्न आपल्याला तेव्हा कळतात जेव्हा त्यांच्याशी आम्ही हितगुज करतो, जेव्हा कॅम्प आयोजित केला असताना तिथले नागरिक आणि आमच्यामध्ये संवाद घडतो तेव्हा आम्हाला बरेचसे त्यांच्या शंका ज्या असतात किंवा प्रश्न असतात त्यांच्या मनामध्ये किंवा त्यांना जे तिथे भेडसावत असतात की तिथे त्यांना फेस करावे लागत असतील काही प्रश्न, तर ते आमच्या म्हणजे आमच्यापाशी ते ते व्यक्त होतात आणि त्यानंतर मग आम्ही त्याच्यावर मग पुढची उपाययोजना काय करावी त्या अनुषंगाने आम्ही त्याचा पाठपुरावा करतो मनपा.
सांगा ताई, आपल्या नेत्या नीलमताई गोरे आहेत, त्यांनी आपल्याला काय सूचना केल्या आहेत का? किंवा म्हणजे आपण सगळा जे महिला वर्ग आहे, आपल्या सगळ्या सोबती आहेत, आम्ही पाहतो, तर त्यांच्याकडून काय आपल्याला आदेश, काय सूचना, कशा पालन करता आपण?
हो, नीलमताई गोरे यांचं म्हणणं स्पष्ट आहे की कोणतेही महिला असो किंवा कोणीही, कोणालाही म्हणजे प्रॉब्लेम असेल, कोणीही म्हणजे अशा परिस्थितीत असेल की त्यांची मदत तुम्ही केली पाहिजे, तर तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. स्पेशली महिलांचं तुम्ही विचारलं म्हणून सांगेन की ताई महिलांसाठीचं व्यासपीठ चालवतात. ताई एक सशक्तीकरण देतात नेहमी आणि ते नेहमी आम्हाला सूचना देत असतात की तुम्ही सगळ्यांपर्यंत पोहोचा. मग आम्ही बचत सुद्धा केलेले आहेत की जेणेकरून त्यांना छोटं मोठं काहीतरी काम चालू करण्यात यावं. माझं स्वतःचं एक वर्कशॉप आहे धायरीमध्ये, जिथे आम्ही वार्षिक म्हणजे सीजनल काही गोष्टी बनवतो. आता पूर्णपणे मला तितका वेळ देता येत नाही राजकारणामुळे, पण माझे गेली 8 वर्ष चालू आहे, तर तिथे आम्ही इको फ्रेंडली कंदील बनवतो. तर मी तुम्हाला सांगते की आता तिथे काही महिलांना मी काम दिलेलं आहे. तर अशा पद्धतीचं काम मला कोथरूडमध्ये सुद्धा लवकरात लवकर सुरू करायचं आहे. एक लवकरात लवकर मी एक NGO स्वतःची स्थापन करणार आहे, जिथे महिलांसाठीचं व्यासपीठ आपण देणार आहोत, महिलांना सशक्तीकरण आपण त्याच्यामार्फत देणार आहोत. तर अशी माझी एक विजन आहे पुढे काही करण्यासाठी महिलांसाठीचं. आणि महिलांसाठी जसं मी म्हटलं की आपण एक कल्याण जनता बँक आहे, तिथे आपले काही अधिकारी आहेत, तर ते माझ्या विनंतीनुसार नेहमी येत असतात. महिलांची मी मीटिंग ठेवते, एक छोटंसं एक गेट टुगेदर ठेवत असते कायम, सोसायटी टू सोसायटी. तिथे ते येतात आणि तिथे आपण त्यांना म्हणजे कसं लोन मिळेल, छोट्या प्रमाणात कर्ज कसे मिळेल त्यांना कमी इंटरेस्टमध्ये, आणि त्या स्वतःचा काही व्यवसाय सुरू करू शकतील, एक स्मॉल टेरिटरी कशी करता येईल, स्मॉल स्केल टेरिटरी. तर त्या पद्धतीचं नियोजन असतं की ते स्वतःचे छोटे छोटे व्यापार, छोटे छोटे उद्योग सुरू करावेत, यासाठी सुद्धा मी त्यांना प्रोत्साहन देते. आणि कल्याण जनता बँकेचे जे अधिकारी आहेत किंवा मित्रपरिवार आहेत ते आपल्याला नेहमीच तिथे येऊन सूचना देत असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात. आणि महिलांसाठीचं आपण म्हणजे तुम्हाला सांगते की आरोग्यासाठी सुद्धा आपण बऱ्याच गोष्टी करत आहोत की मनपातर्फे जे कार्यक्रम होत असतात की आता ब्रेस्ट कॅन्सर म्हणा किंवा समुपदेशन महिलांसाठीचं म्हणा किंवा इतर महिलांचे जे म्हणजे जे डिझिजेस आहेत त्याच्यावर त्यांना म्हणजे काय करावं किंवा ज्या उपाययोजना कशा कराव्यात किंवा त्याची लक्षणं कशी असू शकतात, तर या पद्धतीचं सगळं जे मार्गदर्शन असतं किंवा जे चेकअप्स असतात तर ते मनपातर्फे होत असतात. आणि तिथल्या डॉक्टर अल्फिया अत्तार म्हणून आपल्या प्रभागात आहेत, डॉक्टर टिळेकर आहेत, यांच्यातर्फे आपल्याला त्याचं माहिती मिळते आणि मी ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न माझ्या माध्यमांतर्फे करत असते कायम.
मला एक पुढचा प्रश्न, शेवटचा असा प्रश्न घेतो ताई, आपल्या शासनाची जी योजना आहे लाडकी बहीण योजना, तर या योजनेविषयी आपण जनजागृती कशी केलेली आहे?
आम्ही आमच्या म्हणजे वरिष्ठांकडून कायम आम्हाला मेसेज येत असतात आणि आम्हाला माहिती मिळत असते. लाडकी बहीण योजना ही तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्या आदरणीय एकनाथजी शिंदे यांनी आणली आहे आणि ती खूप सक्सेसफुल झाली. बऱ्याच महिलांना त्याचा बऱ्यापैकी म्हणजे 99% महिलांना त्याचा फार खूप सदुपयोग झालेला आहे आणि त्याचा म्हणजे लाभ बऱ्याच महिला घेत आहेत, अजूनही घेत आहेत. तर आम्ही त्याच्यावर काही म्हणजे आता सध्या कोणाला संभ्रम असेल तर तो दूर करत आहोत. काही चुकीचे मेसेज त्यांच्यापर्यंत जात आहेत, तर मी आमच्या सोशल मीडियाचा वापर करून त्याच्यावर जी योग्य माहिती आहे ती आम्ही त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आमच्या सोशल मीडियातर्फे. आणि eKYCसुद्धा आता चालू आहे अभियान, तर मी सुद्धा महिलांचे फॉर्म भरून घेत आहे. आमच्या पेड यंत्रणेमधून मी ते राबवत आहे. चौका चौकामध्ये आमचे स्टॉल्स जिथे महिला येतात आणि ते विचारतात की आम्हाला eKYC करायची आहे, तर आम्ही ती तिथे करून त्यांना त्याचा लाभ घेण्यास सुलभता करत आहोत.
छान छान छान. खूप खूप शुभेच्छा ताई तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी. तर या होत्या आपल्यासोबत मीनलताई धनवटे, कोथरूड विधानसभा त्या प्रमुख आहेत एकनाथ शिंदे गटाच्या. तर आपण त्यांच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देऊया. त्यांच्याकडून नक्कीच समाजासाठी चांगलं योगदान घडेल व वरिष्ठांकडून त्यांना याची पोचपावती चांगली मिळावी अशा आपण सदिच्छा त्यांना देऊया. ताई, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा तुमच्या परिवाराला आमच्या चॅनलकडून व आपल्या पुढच्या राजकीय काळासही आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. इथेच थांबतो. कॅमेरामन प्रशांतसह दत्ता हजारे. धन्यवाद.